हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? आज आपण बघणार आहोत भूगोल या विषयातील पृथ्वीगोल नकाशा तुलना व क्षेत्रभेट याचे स्वाध्याय. त्यापूर्वी तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, ज्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल की माझा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी अवेलेबल झालेला आहे. चला तर मग सुरू करूयात आजच्या आपल्या पुढच्या व्हिडिओला. प्रश्न पहिला आहे, उत्तरे लिहा. दुय्यमित साधनांची वैशिष्ट्ये कोणती? आता पाठामध्ये आपण पाहिलेलं आहे की दुय्यमित साधने आहेत, त्रिमित साधने आहेत. ठीक आहे, दुय्यमित साधने बघा, दुय्यमित व त्रिमित साधनांची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे आहेत. दुय्यमित साधनांना लांबी व रुंदी या दोन मिती असतात. ठीक आहे, बघा हा जर आपण एक आयत काढला तर इथे आपल्याला काय दिसेल? लांबी व रुंदी दिसेल. ठीक आहे, म्हणून त्याला दोन मिती असे म्हणतात. तर त्रिमित साधनांना लांबी, रुंदी व उंची या तीन मिती असतात. बघा क्यूब काढतो आपण, क्यूबमध्ये काय दिसेल आपल्याला? लांबी, रुंदी आणि उंची सुद्धा दिसून येईल. ठीक आहे, त्याला म्हणतात त्रिमित साधने. द्विमित साधनांची लांबी व रुंदी मिळून क्षेत्रफळ तयार होते. ठीक आहे, आपल्याला माहित आहे आयताचे क्षेत्रफळ. या उलट त्रिमित साधनांचे लांबी, रुंदी व उंची मिळून घनफळ तयार होते, ते पण माहित आहे आपल्याला. ठीक आहे, हे प्रश्न कळाला. पुढचा प्रश्न बघूयात, अगदी पृथ्वीगोलावर कोणकोणत्या बाबी दाखवता येतील? बघा पृथ्वीगोल आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. पृथ्वीगोलावरती बघा, अगदी छोट्या पृथ्वीगोलावर अक्षवृत्ते व रेखावृत्त दाखवता येतील. बघा रेखावृत्त व अक्षवृत्ते हे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. त्याची लिंक पाहिजे तर इथे तुम्हाला कुठे सगळ्यांना माहित आहे कुठे असते, आय बटनवरती असते. इथे आय बटनवरती त्याची लिंक देण्यात येईल, सगळेजण बघा. पृथ्वीवरील विविध देश, बेटे, आखात, उपसागर, सागर व महासागर ही दाखवता येतील. ठीक आहे, बघा आपण पहिल्या धड्यामध्ये शिकलोय पृथ्वी आणि वृत्तेमध्ये, आपण त्यामध्ये पृथ्वीगोल बघितला होता. पृथ्वीगोलमध्ये सागर, उपसागर, आखात यांचे जे ठिकाण आहे, अक्षवृत्तीय स्थान आहे, हे सुद्धा पाहिलेलं आहे. पृथ्वीवर होणारे दिवस व रात्र या संकल्पना कोणत्या साधनाने समजून घेणे सोपे जाईल?
पृथ्वीवर होणारे दिवस व रात्र या संकल्पना पृथ्वीगोल या साधनाने समजून घेणे सोपे जाईल. बघा मित्रांनो, पृथ्वीगोलचा उपयोग करून दिवस व रात्र कसे समजण्यात आपल्याला खूपच काय होईल, सोपे होईल, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. इथे त्याची वर आय बटनमध्ये त्याची लिंक देतो, या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता ते. आणि व्हिडिओ जो आहे तो 3D इमेजमध्ये व्हिडिओ आहे. ॲक्च्युअल जसे दिवस आणि रात्र होतात त्याप्रमाणे तो व्हिडिओ आहे, नक्की बघा. तुमचे गाव शहर दाखवण्यासाठी कोणते साधन उपयोगी पडेल? बघा, नकाशा. नकाशा हे साधन काय होते आपल्याला उपयोगी पडते. जसे की आपण गुगल मॅपिंगचा उपयोग करतो ना, गुगल मॅपिंगमध्ये सुद्धा आपण पाहू शकतो की आपल्या गावाचे स्थान, आपल्या गावामध्ये असणारे विविध ठिकाणे, आपल्या गावामधील असणारे रस्ते, आपल्या गावामधील असणारी ग्रामपंचायत, दवाखाने, इतर करमणुकीची साधने, ह्या सर्व ठिकाणाची माहिती आपल्याला नकाशामध्ये दिसून येते. मित्रांनो, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येईल असे साधन कोणते? बघा मित्रांनो, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येईल असे साधन म्हणजे नकाशा होय. नकाशा कसा असतो? नकाशा आपण गुंडाळू शकतो, गुंडाळून एका बॅगमध्ये आपण पॅक करू शकतो, त्याला सोबत कॅरी करू शकतो. पण पृथ्वीगोल कसा आहे, आकाराला मोठा आहे, त्यामुळे ते काय आहे आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी थोडे सोयीस्कर नाही. ठीक आहे, तर उत्तर आहे नकाशा. बघा मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबून शेअर नक्की करा मित्रांनो. आणि असंच तुमचं प्रेम आपल्या व्हिडिओवरती देत जावा. धन्यवाद.